नमस्कार. अखेर जून महिना संपत आला असून राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला तर काही ठिकाणी पावसाचा खंड, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला, तर काही ठिकाणी समाधानकारक पाऊस पाहायला मिळाला. तर ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी जुलै महिन्यात पावसाचा खंड पडणार का याचा सविस्तर अंदाज दिला आहे, तो पाहू पाहूया. रामचंद्र साबळे म्हणतात, जागतिक हवामानात सतत होत असलेल्या बदलावामुळे हे सर्व होत आहे. जागतिक हवामानात बदल झाल्यामुळे काही ठिकाणी मुसळधार का तर काही ठिकाणी पावसाचा खंड अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे जून महिन्यात राज्यात पावसाचे आसमान पाहायला वितरण बघायला मिळाले. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी मान्सूनचा पहिला अंदाज वर्तवला तेव्हा हवामान बदलांमुळे जून आणि जुलै महिन्यात पावसात खंड पडणार असल्याची माहिती साबळे यांनी दिली होती. पुढे जुलैमध्ये सुद्धा ठिकठिकाणी पावसाचा खंड पडणार असल्याचं साबळे यांनी सांगितलंय. एक जुलै रोजी साबळे जुलैमध्ये पाऊस कसा राहील याबाबत नवीन अंदाज भाकीत करणार आहेत. राज्यात सध्या ठिकठिकाणी मध्यम ते हलका पाऊस सुरू होत आहे, तर मुंबई कोकणात जोरदार हलका पाऊस सुरू असून जुलै महिन्यात पाऊस कसा राहील याचा सुधारित अंदाज एक जुलै रोजी सादर केला जाईल असं रामचंद्र साबळे यांनी सांगितलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.